नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. इथे एपिसोडच्या सुरुवातीला स्वीटी गप्प बसलेली असते की तुझ्या घरात तिचे पप्पा मदत करत नाहीत का असं विचारल्यानंतर. मग त्याच्यानंतर इथे आई सांगतात स्वीटीला की हर एक घर का अपना अपना रीति रिवाज होता है. देखो हमारे घर में सब लोग एकमेक को मदद करते हैं. अभी हमारे घर में सब एकमेक को मदद करते हैं. मैं हमारे लड़के को सब सिखाया है. समीर है ना, समीर वो अच्छा खाना बनाता है और अ, सब लोग एकमेक को मदद करते हैं. मैं जब आजारी पड़ूंगी तब कोई ठप्प होना नहीं ना चाहिए, इसीलिए हमने सबको सब सिखाया और सब एकमेक को मदद करते हैं, असं त्या बोलतात. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते ये कैसा करना है. मग त्याच्यानंतर त्या आई सांगतात हे असं ना दाबायचं, पिचक करायचं, मग बाहेर येतात. ती वाल निवडत असतात ते त्याच्यामुळे. आणि इकडे ऑफिसमध्ये आता सीमा त्या बॉसला भेटायला आली आहे. काल ती अपॉइंटमेंट न घेता आली होती, पण पी एनी त्यांची अपॉइंटमेंट घेऊन दिली आहे. ती इथे आतमध्ये येते, तोपर्यंत ते सर आहेत दर्डा साहेब, ते बोलत असतात. तर ती इथे येऊन स्वतःचं इंट्रोडक्शन देतो. हॅलो हॅलो साहेब, मी सीमा किल्लेदार असं ती सांगते. मिसेस सीमा किल्लेदार असं ती इथे स्वतःचं इंट्रोडक्शन करून देते त्या साहेबांना. आपके पी ए आहे ना घमंडे असं ती म्हणते. मग त्याच्यानंतर ते म्हणतात मराठीत बोललं तरी चालेल कारण मला मराठी येते. मग ती म्हणते तुम्हाला मराठी येते? तर ते म्हणतात ज्यांच्याशी व्यवसाय करायचा आहे त्यांची भाषा आलीच पाहिजे ना आपल्याला, असं ती इथे सांगते. आणि मग त्याच्यानंतर तो म्हण त्याने असं सांगितल्यानंतर yes yes you are right असं म्हटल्यानंतर ते म्हणतात की मी कायमच बरोबर असतो, सो तुम्ही अपॉइंटमेंट न घेता आलाय तर तुम्ही मालगाडी चालवू नका, तुम्ही मुद्द्याचं येऊन काय ते बोला. आणि मग त्याच्यानंतर ती इथे सांगते सहाण्यांचा जो प्लॉट आहे ना त्याच्या शेजारचा बंगला आहे ना तो आमचा आहे असं ती इथे सांगते. मग ते म्हणतात मला माहिती आहे. मग त्याच्यानंतर ती म्हणते तुमची काय ऑफर आहे मला समजून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटं असे सगळे एकमेकांकडे बघतात आणि मग त्याच्यानंतर ते सांगतात की तुमचा बंगलो ज्या प्लॉटवर आहे तो बंगलो किंवा तो प्लॉट मला पाहिजे. तुमच्या आजूबाजूचे जे दोघंजणं आहेत त्यांनी मला प्लॉट दिलेला आहे आणि तुमचा प्लॉट बंगलो जो आहे तो प्लॉट मला पाहिजे. तुमच्या आजूबाजूचे दोघंही मिसाळ आणि सहाणे यांच्याशी आमचं डील झालेलं आहे, ते आम्हाला इथे प्लॉट द्यायला तयार आहेत, त्यांचे ते इथे राहत नाहीत त्यामुळं त्यांनी आम्हाला तो प्लॉट दिलेला आहे, त्यांच्याशी आमचं डील झालेलं आहे असं ते सांगतात. आणि आणि मग सीमा विचारते की आम्हाला काय मिळेल. मग त्याच्यानंतर ते म्हणतात, तो बॉस म्हणतो की कॉम्पन्सेशनच्या रेटनुसार जे काही असेल ते तुम्हाला इथे मिळून जाईल असं इथे त्या दोघांचं इथे बोलणं होतं. आम्हाला ते मान्य नसेल तर असं इथे ती विचारते. तेव्हा ते म्हणतात की डील घ्यायचं का नाही हे आता त्या ओनरने ठरवायचं, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत बोला आणि मग आम्हाला काय ते सांगा असं ते म्हणतात. आणि मीटिंग संपले, you may go now असं म्हणून तिला ते इथून ऑफिसमधून जायला सांगतात. तर इकडे पार दुसऱ्या ऑफिसमध्ये म्हणजे बाबाच्या ऑफिसमध्ये पार्टीची सुरुवात झालेली आहे, रिटायरमेंटच्या पार्टीची. सगळेजण इथे सरांचं अभिनंदन करत असतात, सगळे येऊन बसलेले आहेत. आणि आता त्याच्यानंतर hello hello hi everyone please please sit असं म्हणत बॉस मॅनेजर जे काही आहेत ते इथे येतात.
ते सांगतात की ही जी कंपनी सुरू केली होती ती माझ्या वडिलांनी सुरू केली होती, तेव्हा मी खूपच लहान होतो, पण मला सुट्टी मिळायची तेव्हा मी इथे यायचो. पण इथे कंपनीत आल्यानंतर किंवा कंपनी आता मी चालवायला घेतल्यानंतर मी एम बी ए केलं होतं, पण यशवंत काकांनी जे जे शिकवलं होतं ते ते प्राईसलेस आहे असं ते इथे सांगतात. आणि मी त्यांना आता रिक्वेस्ट करतो की प्लीज त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा असं म्हणत ते यशवंत म्हणजेच बाबांना तिथे स्टेजवर बोलवतात आणि तिथे त्यांचा सत्कार करतात. छान बुके देतात, शाल श्रीफळ देतात. असा इमोशनल क्षण असतो खरं तर हा, म्हणजे चालू आहे तर इथे छानपैकी त्यांचा इथे सत्कार झालेला आहे. श्रीफळ त्यांच्या हातात दिले. आईंना सगळ्यांना इथे खूप आनंद झाला. टाळ्या खूप सगळेजण इथे तर कौतुकाने टाळ्या वाजवत आहेत. भाऊ काकासुद्धा इथे आलेले आहेत, ते रिटायरमेंटच्या समारंभासाठी पार्टीसाठी आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता थोड्या वेळ तुम्ही बोला असं म्हणून त्यांच्या हातात जेव्हा माईक दिला जातो त्यावेळेला बाबा काय बोलतात ते बघूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा बरं का. बाबा म्हणतात, काय बोलू, मला काही सुचत नाही आहे, कारण कंपनीच्या कामाव्यतिरिक्त बोलण्यासारखं दुसरं काहीच नाही आहे माझ्याकडे. तरी तुमचा आग्रह म्हणून मी थोडा वेळ बोलतो असं ते इथे म्हणतात. कोकणातल्या बोरथळ या छोट्याशा गावातून मी इथे आलो. मोठ्या साहेबांनी मला इथे नोकरी दिली. या नोकरीच्या आधारावर मी इथे माझ्या कुटुंबाला आधार देऊ शकलो. मोठ्या साहेबांनी जी जी जबाबदारी माझ्यावर टाकली ती ती मी पार पाडण्याचा खूप चांगला प्रयत्न केला. आज मी इथे जो आहे तो मोठ्या साहेबांमुळे मी इथे आहे हे मी विसरणार नाही. आणि आपले छोटे साहेब त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून या कंपनीला मोठ्या उंचीवर न्यायचा प्रयत्न करतायत. तुम्हा सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी हा प्रवास पूर्ण करू शकलो, पण हा प्रवास यशस्वी करण्यामागे अजून एका व्यक्तीची साथ मला खूप कायम लाभली. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो इथे नाव घेतात की तिचे मी इथे मी वेळ देऊ शकलो कारण मी माझं घर तिच्या स्वाधीन केलं होतं असं ते इथे सांगतात. आणि मग त्याच्यानंतर बाकी कुठल्याही गोष्टीची चिंता करायची मला कधीच गरज वाटली नाही, कारण माझ्या घराची माझ्या फॅमिलीची काळजी घ्यायला ती तिथे होती. आणि अशा रीतीनं ते आईचं नाव घेतात. आणि मी तिला विनंती करतो की माझ्या सत्कारात तू तिनेही पाठ म्हणजे सहभागी व्हावं, पार्टनर व्हावं असं ते इथे सांगतात. आणि मग ते इथे ये शुभा असं म्हणून आईला इथे स्टेजवर बोलवतात. खूप छान वाटतं. आणि मग ते म्हणतात की तुझ्याशिवाय मी हे सगळं काहीच करू शकलो नसतो, तू ये सत्कार घ्यायला असं ते इथे सांगतात. आणि मग त्याच्यानंतर इथे आई जाग असं म्हणून सगळे आग्रह करतात. तर शुभा इथे येतात वरती, म्हणजेच आई येतात. आणि मग त्याच्यानंतर त्यां त्यांना दिलेला बुके ते आईला देतात. मग बॉस येऊनसुद्धा एक बुके आईला देतात आणि सगळे इथे छान टाळ्या वाजवतात. बॅकग्राऊंडला खरंच आई बाबा रिटायर होत याचं गाणं चालू असतं, ते खूप छान वाटत असतं. आणि मग त्याच्यानंतर बरं का प्रेक्षकांनो, बॉससुद्धा त्यांचं कौतुक करतात आणि मग ही आमच्याकडून छोटीशी भेट तुम्हाला असं म्हणून त्यांचंसुद्धा कौतुक केलं जातं आईंचं. आणि त्याच्यानंतर त्यांना दोन शब्द बोलायला सांगितले जातात. आता बघूया बाबा आईची कशी चेष्टा करतायत ते आणि कसं बोलतायत ते.
कारण आई आधी बोलायला नाही म्हणत असतात, तर बाबा म्हणतात अहो आत्ताच हिचं रूप तुम्हाला खरं वाटत असेल पण ही घरात खूप वेगळी असते असं म्हणतात आणि सगळे इथे असतात. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात यांनी जे काही सांगितलं ते अगदीच काही खोटं नाही आहे, पण हे आहेत सा ऑफिसमध्ये बॉस साहेब वगैरे आहेत, पण घरी आल्यानंतर ना पण घरी मी बॉस आहे, त्यामुळे घरी हे माझे यजमान आहेत आणि मी यांना नाही सुनावणार तर कुणाला सुनावणार असं त्या विचारतात. त्यामुळे त हा हक्क आहे तो मी बजावते असं त्या इथे सांगतात. आता हे म्हणाले तसं मोठ्या साहेबांनी यांना कंपनीत नोकरी दिली, त्यांच्यावर विश्वास दाखवला, तसंच म्हणून आज आमचा संसार चालू झाला किंवा चालला आहे असं त्या इथे सांगतात. खूप इमोशनल वातावरण झालं बरं का प्रेक्षकांनो. आणि मग त्याच्यानंतर त्या म्हणतात अंथरूण पाहून पाय पसरणारी आम्ही मध्यमवर्गीय माणसं आहोत, आम्हाला फार काही लागत नाही किंवा फार काही आमच्या अपेक्षा नसतात, आम्हाला लागतं ते स्थैर्य आणि भविष्याची तरतूद. म्हणजे कसं ना, म्हणजे एखादं रो जोडपं नुकतंच लग्न करून संसार करतं तेव्हा त्यांची स्वप्न असतात की म्हणजे दोन वेळचं जेवण, हक्कावर अंगावर कपडे आणि कुणावर आपला भार होऊ नये याची काळजी, ते तर असतंच. पण सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर आपल्या गरजांसाठी कुणावर अवलंबून न राहणे. तर असं वाटत असतं त्यांना. म्हणून मग मुलं होतात, मग त्यांच्या वाढत्या गरजा, शाळा कॉलेजचा खर्च, फिया, पुस्तकांचा खर्च, नुसता वाढता वसा, सगळे खर्च इथे वाढतच चाललेले असतात. आणि अशा वेळी दर महिन्याला आपल्या खात्यामध्ये ठराविक दिवशी ठराविक रक्कम येते, याचं म्हणजे सुख वेगळंच असतं. आमच्यासारख्यांना त्याचाच आधार असतो. आणि त्या तारखेच्या बळावर घरातली गृहिणी घरातला जमा खर्च म्हणजे अडीअडचणींसाठी पैसे बाजूला काढून ठेवून असेल, सण समारंभ जे काही असेल किंवा येणारे पाहुणे रावळे असतील, तर या सगळ्यासाठीचा खर्च जो बाजूला काढते आणि आम्हाला हे जे काही स्थैर्य आहे हे या कंपनीमुळे मिळालं. आज ना माझं सगळं कुटुंब इथे आलं आहे, माझी मुलं आलेत, माझी सूनसुद्धा आली असं म्हणते, आमचे भाऊ आलेत असं सगळं ती सांगते. याचा सत्कार आहे म्हणून नाही आलो, पण या कंपनीसाठी आम्ही ऋणी आहोत म्हणून आम्ही इथे आलो आहे. कंपनीबद्दल, तुमच्याबद्दल आम्हाला काही ना काहीतरी वाटतं, आमच्या सगळ्यांच्या मनात खूप इथे सकारात्मकता आहे किंवा कृतज्ञता आहे म्हणून इथे सगळेजण आलेत. आणि म्हणूनच माझ्या सगळ्या कुटुंबाच्या तर्फे मी तुमचे खूप आभार मानते असं ती इथे म्हणते. आज आमच्या आयुष्यात जे काही स्थैर्य आले ते सगळं तुमच्यामुळे आलं असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर बोलताना ती एक एक वाक्य खूप छान म्हणते, खूप आभारी आहोत आम्ही तुमचे असं ती म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणते की आता यांनी आपली संपूर्ण नोकरी पूर्ण केली आणि आज अतिशय मानाने ते इथून रिटायर होत आहेत, पण माझ्या मनात आज एक स्वार्थ आहे असं ती म्हणते. आणि मग ती सांगते की आपल्या आयुष्यातला खूप वेळ मी म्हणजे त्यांनी या कंपनीसाठी दिलेला आहे आणि खूप वाट बघितली मी यांची. खरं सांगू का, नवरा जेव्हा कामासाठी बाहेर जातो त्यावेळी त्याच्या जबाबदारीची जाणीव बायकोला असते, पण कुठेतरी मनात एक आशा असते की माझा नवरा संध्याकाळी लवकर घरी येतील, म्हणजे त्यांनी लवकर एक दिवस घरी यावं, माझ्याजवळ बसावं, माझ्याशी थोडंसुद्धा बोलावं.
असं वाटत असतं. आणि जेव्हा नवरा कामाला जातो तेव्हा ती त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसते. आणि आता माझ्या आयुष्यातली ही जी काही प्रतीक्षा करायची होती ती ही परी प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि याच्यातच मला खूप आनंद वाटतोय असं ती इथे सांगते. सगळं वातावरण जरा इमोशनल झालं आहे, सगळेजण आईंच्या भाषणानंतर इथे टाळ्या वाजवतात आणि मग त्याच्यानंतर पी एफचा चेक दिला जातो, ग्रॅच्युइटीचा चेक दिला जातो. सगळ्यांच्या साक्षीनं तो चेक त्यांच्या हातामध्ये इथे देतात ते बॉस. आणि मग तेवढ्यात इथे सीमा आपल्या नवऱ्याला विचारते की आता तरी कळेल का या चेकवर अमाऊंट किती येते, कुचकेपणा आलाच बघा. पण टाळ्यांचा आवाज येतो त्यामुळे सगळी लगेच भानावर येतात. आणि इथे शुभा म्हणजेच आईंच्या हस्ते तो चेक इथे घेतला जातो आणि मग त्याच्यानंतर thank you असं वगैरे ते इथे म्हणतात. तर घरी आल्यानंतर प्रेक्षकांना इथे वेगळी चालू आहे का मजा. तर इथे बाबा काहीतरी करतायत तर आई इथे म्हणतायत तुम्ही काय करताय किंवा पाणी वगैरे तुमचं आणून ठेवलं असं आई इथे सांगतात. आजचा दिवस काय मस्त निघून गेला ना, कसा भरकन निघून गेला काही कळलं नाही. आज ऑफिसमध्ये सगळ्यांना कौतुक आहे हा तुमचं असं म्हणतात, खूप कौतुकाने सगळे बोलत होते, अगदी तुमचे बॉससुद्धा. मग त्याच्यानंतर ते बाबा म्हणतात म्हणजे कामही मी तितकंच केलं आहे. मग आई म्हणतात हो घरचे वाढदिवस म्हणू नका, मुलांचे वाढदिवस म्हणू नका, समारंभ म्हणू नका, तुम्ही कायम ऑफिसमध्येच असायचा आता, मी आहेच नातेवाईकांना आणि मुलांना तोंड द्यायला असं म्हटल्यानंतर लगेच बाबा म्हणतात तू पण कमाल करतेस हा, आता माझी वाट बघायला लागणार नाही असं तिथे सरळ सांगून रिकामी झालीस, असं तिथे सांगून रिकामी झालीस, त्यांना काय वाटलं असेल. मग त्याच्यानंतर आई म्हणतात त्यांना काय वाटायचं, जे खरं आहे तेच मी इथे सांगितलं आणि तुम्ही मला कशाला बोलायला दिलं, मला काही काही हौस नव्हती माझ्या तुमच्या ऑफिसमधल्या लोकांसमोर बोलायला सांगायची किंवा हौस द्यायची. म्हणजे हेच ना तुम्ही किती तुम्हाला किती बायकोचं कौतुक आहे आणि घरात आलं की सुरू हे का केलंस ते का केलंस असं वगैरे ते बोलायला चालू करतात. आणि मग त्याच्यानंतर ते म्हणतात अगं तुला तुझं क्रेडिट मिळावं. मग आई म्हणतात काही नको आहे तुमचं क्रेडिट, मी तुमच्याबरोबर कुठे येणार नाही, म्हणजे मी तुमच्याबरोबर येणार कुठेतरी काहीतरी बोलले की तुमचा पापड भांडण व्हायला नको. मग लगेच बाबा म्हणतात झालं मोडला पापड असं त्या म्हणतात. आता ऑफिस संपले तरी तुम्हाला त्या ऑफिसचंच कौतुक आहे, बघूया ना तुम्ही तुमच्या तुम्हाला कोण आठवण काढते तुमची. मग ते म्हणतात काही कोणाची कोण आठवण काढत नाही, एकदा रिटायर्ड झालं ना की संपलं सगळं, ही जनरीतच आहे, कुणाचं काही कुणावाचून अडत नाही असं बाबा इथे सांगतात. आणि मग ते म्हणतात सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस असं ते गोटे आहेत ते मोजत असतात. मग आई म्हणतात अहो हे काय आहे, तुम्ही काय करताय, रिटायर झाल्यानंतर करायची भरपूर कामं आहेत, मी तुम्हाला लिस्ट बनवून देते आहे, तुम्ही काय दगडांशी खेळत बसलाय, हा कुठला नवीन खेळ काढलाय का तुम्ही असं विचारतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात आईला अगं हे खेळायचे सागरगोटे नाही आहेत, मोजायचे सागरगोटे आहेत.
अगं ही संपत्ती आहे. मग त्याच्यानंतर आई हसत आणि म्हणतात ही संपत्ती आहे. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात आपल्या संपत्तीचं हे प्रतीक आहे. मग संपत्ती कुठे असं म्हटल्यानंतर इकडे बाबा उठतात आणि आईच्या हातात तो जो काही चेक मिळालेला असतो तो चेक देतात आणि त्या चेकवरची अमाऊंट प्रेक्षकांनो किती असेल तुम्हाला माहिती आहे का? तर साधारण चाळीस लाखाचा चेक आहे बरं का प्रेक्षकांनो तो. आणि मग आईंच्या म्हणजे आई डोळे मिटून म्हणतात काय हे एवढे पैसे? आणि मग त्याच्यानंतर या दोघांचं संभाषण इतकं छान होतं, त्याच्यासाठी तुम्ही बघत राहा बरं का प्रेक्षकांनो. म्हणजे हा चेक उद्या तू बँकेत भर असं ते बाबा आईला सांगतात. आज आपण चाळीस लाखाने श्रीमंत झालो आहोत शुभा. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन्स किल्लेदार. आणि मग बाबा म्हणतात आजवरच्या आपल्या आयुष्यातलं कष्टाचं, केलेल्या त्यागाचं, मारलेल्या इच्छांचं हे फळ आहे. आणि शुभा हा एक सागरगोटा आहे तो म्हणजे एक लाख आणि हे चाळीस सागरगोटे म्हणजे चाळीस लाख रुपये जे काही मिळाले ते आहेत, कळलं? आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अच्छा म्हणजे असा हिशोब आहे का तुमचा? मग इथे ते म्हणतात आपली संपत्ती आपल्या डोळ्यासमोर असू दे, नजरेसमोर राहू दे असं ते इथे म्हणतात. मग आई म्हणतात की आता विचारतात की या संपत्तीचं काय कराल? मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात आता मिता येईल एवढ्या ढीगभर कल्पना घेऊन, शेअर्स, म्युच्युअल फंड. मग त्याच्यानंतर आई म्हणतात तुम्ही सगळं तिचं ऐकू नका आणि शेअर्स वगैरे काय नको, आणि खालतीवरती झालं ना तर सगळे पैसे आपले गडप होतील हा. तर त्याच्यानंतर इकडे बाबा म्हणतात छे छे मी काय असं करणार नाही. मग लगेच लाडक्या लेकीला नाही म्हणणं कधी जमलंय का तुम्हाला असं ते इथे विचारतात. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात छे छे मी आता ठरवलंय हे आपले पैसे आहेत, हे आपण आपल्यासाठी वापरायचे. मग आई म्हणतात फक्त आपल्यासाठी? तर बाबा म्हणतात की हो, आता मुलं आहेत ना कमवती, या पैशाचं मोल आपण दिलंय, लोकांसाठी हे पैसे पैसे आहेत गं, पण आपल्यासाठी हा एक एक सागरगोटा म्हणजे आपण एकमेकांसोबत नसलेल्या एकेका क्षणांचं प्रतीक आहे असं ते इतकं छान बोलतात. त्यामुळे तू खूप वर्ष वाट पाहिलीस, पण आता शुभा हे पैसे कमवताना आपण एकत्र नसतो, पण उपभोग घेताना मात्र आपण एकत्र असलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे कायम, असं इथे ते बाबा आईला सांगतात. आईंच्या डोळ्यात इथे आनंद अश्रू येतात ते सगळं ऐकून आणि असं छान असं वातावरण म्हणजे विश्वासाचं चालू आहे. दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली आहे. अर्थातच आपल्या सुनबाई म्हणजे सीमा उठून आलेली आहे तिकडे, आई ते थालीपीठ करतायत, ते बघून तिचं तोंड इथे वाकडं होतं बरं का आधी. आणि मग त्याच्यानंतर गुड मॉर्निंग असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर काल रात्री झोपच नाही झाली, पार्टी होऊन यायला उशीर झाला ना आपल्याला असं ते म्हणतात. मग ते म्हणतात हो खरं आहे, कार्यक्रम छान झाला आणि मग ऑफिसमध्ये सगळ्यांना कौतुक आहे. मग इथे ती म्हणते सेंड ऑफच्या दिवशी सगळेजण कौतुकच करतात. आणि मग त्याच्यानंतर आई ते स्वीटीला इथे ना चहा नेऊन दे म्हणून सांगतात, म्हणजे चहा झाला का ती विचारते, स्वतःचा चहा गाळून घेते आणि स्वीटीला जरा नेऊन दे असं ती त्या इथे सांगतात आई शु सीमाला. मग ती म्हणते मी? तर त्या म्हणतात हो काय झालं, पावडी आहे ती आपली. कसली पावडी, इतके दिवस मुक्काम ठोकून आहे इथेच. मग त्या म्हणतात काय हरकत आहे राहिली तर, राहू दे तिला राहायचं आहे तेवढे किती दिवस.
मग त्याच्यानंतर ते म्हणतात पाहुणे पाहुणे करून किती दिवस राहिले, आम्ही काय तुझ्या मागे पुढे पाहुणचार करत राहायचं, मला नाही जमणार हा आई. एक मग आई म्हणतात एक कप चहा दिलास तर काय झालं. तर त्या इथे म्हणतात आई वयाने लहान आहे ती माझ्यापेक्षा, तिने स्वतःहून या घरात मदत केली पाहिजे, विचारायला हवं की काय हवं आहे काय नको, काम काही आहे का, फुकटचा पाहुणचार झोडायला लाज कशी काय वाटत नाही. नाही म्हणजे या हल्लीच्या मुली यांचं काही खरं नाही, म्हणजे आम्ही आठवडाभर मरमर करायची आणि न सुट्टीच्या दिवशी यांची बर्दाश्त ठेवायची, उठली का बघा ती, नाही तर काहीची बे बेट्टी हवे का विचारा, असं सीमा म्हणते. मग त्या म्हणतात की उठली ती, आत्ता मी तिला योगा करताना बघितले, मग विचारा तिला चहा चालणार आहे का की ग्रीन टीमध्ये लिंबू पिळून देऊ. तर असं सगळं बोलल्यानंतर त्या म्हणतात तू तुझा तुझा चहा घे आणि तुझा, मी तिला बघते तिला काय हवं आहे ते. आणि मग त्याच्यानंतर इथे सगळे बहुतेक नाश्ता करायला बसलेली आहेत बरं का सगळी एकत्र. आणि मग त्याच्यानंतर आळूवडीचं कौतुक चाललं आहे, मक्याला कौतुक म्हणजे आळूवडी घालतात. मग ते म्हणतो म्हणतो की मकरंद घे खा आळूवडी, आईच्या आजची घरच्या दारातली आळूची भाजी आहे म्हणजे आळूची वडी आहे, तिथे तुला काही मिळणार नसेल, तिथे तुला छोले भटुरेच मिळतील, असं सगळं चालू असतं. मग त्याच्यानंतर ती म्हणते की आपण ऑडी ऑडी गाडी आहे ना, मग बाबा विचार म्हणजे तो विचारतात की ऑडी कशी काय तुला माहिती, तर आमच्या वर्गातला मुलगा आहे ना त्याच्या काकाने घेतले, मकरंद काका तू ऑडी गाडी घे असं ती इथे सांगते. आणि मग त्याच्यानंतर इथे ती म्हणते की तुला कसं काय माहिती, तर आमच्या क्लासमध्ये आहे त्याच्यामुळे माहिती. मग सीमा म्हणते अगं काका कशाला, बाबालाच सांग ना. तर असं म्हटल्यानंतर ती म्हणते की नको नको काकालाच घेऊ द्या ऑडी, मग काकाने ऑडी घेतल्यानंतर आपण फिरणार कसं. तर सगळे एकदम म्हणतात की हम घुमाएंगे असं म्हणून स्वीटी वगैरे सगळे म्हणतात. आणि तेवढ्यात बाबा म्हणतात की मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर सगळा सायलेन्स पसरतो बरं का. आणि आता बाबा काय बोलणार आहेत त्याच्याबद्दल सगळ्यांना इथे उत्सुकता लागून राहिली, नेमकं बाबा काय बोलणार आहेत. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, बाबा इथे काय बोलणार आहेत उद्याच्या भागामध्ये, ते जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.